नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi Shaan या यूट्यूब चॅनलवर मी सूरज दिघे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, Khillar Maharashtrachi Shaan चॅनलची टीम आत्ता जवळपास आजचा पाचवा ते सहावा दिवस आहे की चॅनलची टीम बाहेर यात्रा असेल, शर्यत असेल, बाजार असेल या निमित्त फिरत आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा पुसेगावची शर्यत कव्हर केली. ती पुसेगावमध्ये एक दोन दिवस होतो, तिथला बैल बाजार थोडक्यात पाहिला. त्याच्यानंतर आपण जतची वार्षिक यात्रा होती. जतची वार्षिक यात्रा ही दोन हजार एकोणीस नंतर आज जवळपास चार वर्षांनी दोन हजार चोवीसला भरली होती, कारण मध्यंतरी कोरोनाचा कालावधी असेल किंवा लंपीचा रोग असेल जनावरांमधला, त्याच्यामुळे ही यात्रा भरत नव्हती. आणि त्याच्या आत्ता आपण दोन दिवस जतचा बाजार भरला होता, तिथे होतो. जतचं प्रदर्शन कव्हर केलं. जतच्या बाजाराचं असं एक गोष्ट होती की अ, सगळ्या प्रकारची वासरं मिळण्याचं, जातीवंत वळू पाहायला मिळण्याचं एक मोठं ठिकाण म्हणजे जत आहे. आणि पुणे शहर असेल किंवा शर्यत क्षेत्रामध्ये ज्यांना वासरं लागतात, मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी लोक यायची. आणि वासरं ही बाजार भरायच्या अगोदरच जवळपास मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होत होती. आणि आता आपण परत अ, जतचं दोन दिवसाचं शूटिंग चित्रीकरण करून चॅनलची टीम पुसेगावला आता जात आहे. पुसेगावमध्ये आपण आता आज बैल बाजाराचं चित्रीकरण करणार आहोत, ते चित्रीकरण तुम्हाला दाखवूच. आणि पुसेगाव झाल्यानंतर चॅनलची टीम विजापूरच्या अ, बैल बाजाराला जाणार आहे. विजापूरचा बाजार देखील वार्षिक यात्रा ही मोठी असते. आणि विजापूर करून परत मग आपण पुसेगावचं सोळा तारखेचं प्रदर्शन आहे, ते प्रदर्शन आपण चित्रीकरण करणार आहोत. अशाच प्रकारची अधिक माहिती पाहत राहूया मंडळी. खूप खूप धन्यवाद.